नमस्कार मंडळी, मी Meenakshi Meenakshi Recipe मराठीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आपण बघणार आहोत रात्रीच्या जेवणासाठी एकदम मस्त असं साधं पण एकदम चटकदार असं जेवण. आपण हा संपूर्ण स्वयंपाकाचा बेत बनवलेला आहे आणि तेही एकदम कमी वेळामध्ये आणि एकदम असं खावंसं ताटाकडे बघून खावंसं वाटलं पाहिजे असा आपला हा स्वयंपाक आहे. तर त्यासाठी मी इथे अगोदर कुकर लावून घेतलेलं आहे वरण भाताचं. तर वरणामध्ये मी टोमॅटो आणि हिरवी मिरची घालून घेतलेली आहे आणि हळद पण घातलेली आहे आणि भातामध्ये मी मीठ घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला याला दोन ते तीन कुकरच्या शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तोवर आपल्याला दुसरी तयारी करायची आहे. तर इथं आपल्याला या दोडक्याची भाजी बनवायची आहे किंवा हे गिलके आपण म्हणतो, या गिलक्याची भाजी एकदम मस्त अशी चटपटीत ही भाजी होती. अगदी न खाणारे सुद्धा ही भाजी चाटून पुसून खातील अशा पद्धतीने आपण केलेली आहे. अजिबात आपल्याला आपण ह्याच्यामध्ये कोणते वेगळे मसाले वगैरे वाप न वापरता पण एकदम मस्त अशी चमचमीत ही भाजी तयार केलेली आहे. तर स सगळ्यात अगोदर मी असे गोल गोल हे गिलके जे आहेत का ते कापून घेतलेले आहेत. तर आमच्या इकडे याला दोडका, पारसा दोडका असं म्हणतात. तर तुमच्याकडे काय म्हणतात ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता त्याची फोडणी बघूयात. तर तेल टाकून घ्यायचं आहे. जास्त तेलसुद्धा आपल्याला वापरायचं नाही. एक चमचाभर इथे तेल घातलेलं आहे. तर त्याच्यामध्ये मी मोहरी, जिरं, एक कांदा चिरून घेतलेला आहे तो घालून घेतलेला आहे. आता याला व्यवस्थित असं आपण परतवून घेऊयात. कांदा आपल्याला छान मऊ किंवा लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. त्यामध्येच आपल्याला इथे मी पाच सात लसणाच्या पाकळ्या चिरून घेतलेल्या आहेत, त्या आपण घालून घ्यायच्या आहेत. तुम्ही ठेचूनसुद्धा घालू शकता. तर याला व्यवस्थित असं आपण परतवून घेऊयात. मस्त अशी आपली ही आजची थाळी आहे. मस्त रंग आपल्या थाळीचा हिरवा, पिवळा आणि लाल असा आपल्या थाळीचा रंग होणार आहे. तुम्ही शेवटी बघू शकता, त्यासाठी पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. तर आता सुके मसाले घालून घेऊयात. लाल तिखट, हळद पावडर, एक चमचाभर लाल तिखट घातलेला आहे. एक चम अर्धा पाऊण टीस्पून मी इथे पाव टीस्पून इथे मी हळद घातलेली आहे आणि एक चमचाभर मी इथे कारळाचं जे वाटण असतं का ते घातलेलं आहे. आता थोडंसं मसाले जळू नयेत म्हणून इथे पाणी घालून घेऊयात. अशी कारळाच्या वाटणाची तुम्ही ही भाजी नक्की करून बघा, एकदम चविष्ट अशी लागते. अगदी मसाले आपण याच्यामध्ये घातलेले नाहीत तरी पण ही भाजी खूप मस्त अशी लागते. तर इथे मी माझ्याकडे थोडेसे वाटाणे आहेत हिरवे, तर ते मी घालून घेतलेले आहेत आणि आपण जी भाजी चिरून घेतलेली आहे का ती घालून घ्यायची आहे. व्यवस्थित असं याला मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मसाले आपल्या भाजीला लागले पाहिजेत आता. तर हे माझे फ्रेश मटार होते ते मी घातलेले आहेत. तुम्ही नुसती गिलक्याची भाजी बनवायची असेल तरी पण चालतं, तुम्हाला जर वाटाणे घालायचे नसतील तर. आणि आता इथे एक मोठा चमचा मी इथे दाण्याचं कूट घालून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर घालून घ्यायची आहे. याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात.
तर तुम्हाला ही भाजी जर पातळसर बनवायची असेल तर तुम्ही तशी बनवू शकता, पण मला ही कोरडीच भाजी बनवायची आहे, त्यामुळे मी भाजी शिजेल इतपतच पाणी घातलेलं आहे. तर एक अर्धा ग्लास मी इथे पाणी घातलेलं आहे. तर आता पाणी घालून याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात आणि याला आपल्याला झाकून छान भाजी शिजेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तर ही भाजी शिजायला अजिबात वेळ लागत नाही, अगदी दोन ते तीन मिनिटातच ही भाजी शिजल्या जाते, कारण दोडके जे गिलके आहेत का ते शिजायला जास्त वेळ लागत नाही. तर आता ही भाजी आपण झाकून ठेवून शिजवून घेऊयात, तोपर्यंत पुढची तयारी बघूयात. तर आता आपल्याला इथे महाराष्ट्रीयन पद्धतीचा ठेचा बनवायचा आहे. तर त्यासाठी मी इथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर अशा चिरून घ्यायच्या, जेणेकरून ते त्याच्यामध्ये आपण तेल घातल्यानंतर त्या उडून अंगावर येत नाहीत. तर त्याच्यामध्ये तेल घालायचं. आता मी टोमॅटो तुम्हाला दाखवलेला आहे, ते तो चिरून घ्यायचा आहे. मस्त आपल्याला हा चटपटीत झणझणीत ठेचा बनवायचा आहे टोमॅटोचा. तर इथे मी पाच सात लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. जो टोमॅटो होतो का ते पण चिरून घातलेला आहे. याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. आता टोमॅटो आहे थोडंसं शिजायला वेळ लागतं, त्या त्याच्यामुळे लवकर शिजण्यासाठी इथे मीठ घालून घ्यायचं आहे. तर मी इथे पूर्णच आपल्या ठेच्याला जेवढं मीठ लागतं तेवढं घालून घेतलेलं आहे. आता याला झाकून ठेवून याला एक एखाद मिनिट आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून टोमॅटो थोडं सॉफ्ट झालं पाहिजे. आता आपल्याला हा ठेचा वाटून घ्यायचा आहे. तर त्यासाठी त्या अगोदर आपल्याला इथे मिरच्या आपल्या थंड होईपर्यंत इथे आपल्याला वरणाला फोडणी देऊन घ्यायची आहे. तर कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे, मोहरी जिरं घालून घ्यायचं आहे आणि इथे मी हिरव्या मिरच्या आणि चार पाच हिरव्या मिरच्या आणि द पाच सात लसणाच्या पाकळ्या चिरून घेतल्या, त्या पण घालून घ्यायच्या आता. आणि इथे मी हिंग घातलेला आहे, पाव टीस्पून हिंग घालून घ्यायचं आहे. आता याला व्यवस्थित असं हलवून घ्यायचं किंवा तळून घ्यायचं आहे छान असं आपल्याला हे तेलामध्ये. आणि मी जे डाळ शिजवून घेतली होती का ती छान अशी घोटून घेतलेली आहे. टोमॅटो आणि मिरची त्याच्यामध्येच घोटून घेतलेली आहे. आता ती डाळ घालून घ्यायची आहे आणि आपल्याला जेवढं घट्ट पातळ हवं का तेवढं पाणी घालून घ्यायचं आहे. तर थोडंसं घट्टसरच हे वरण छान लागतं. एकदम पातळ तुम्ही करसाल तर त्याची चव अजिबात लागणार नाही. त्यासाठी हे असं वरण करते वेळेस थोडंसं घट्टसरच बनवून घ्या. आमच्या घरामध्ये हे सर्वांनाच हे वरण खूप आवडतं, अशी डाळ. तर आता चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि याला छान असं उकळवून घेऊयात. कोथिंबीर घालून घेऊयात. याला पुन्हा एकदा हलवून घेऊयात आणि याला छान अशी उकळी काढून घेऊयात आणि एखाद्या भांड्यात ओतून घेऊयात. तर रंग बघू शकता डाळीचा किती मस्त असा आलेला आहे, एकदम छान आणि चवीला तर एकदम मस्त जबरदस्त अशी लागते. तुम्ही नक्की ह्या पद्धतीची डाळ करून बघा, सगळ्यांनाच घरातल्यांना आवडेल.
तर आता आपला जो ठेचा आहे का तो वाटून घेऊयात. तर इथे मी त्याच्यामध्येच कोथिंबीर घालून घेतलेली आहे. तर आता हा ठेचा आपल्याला वाटून घ्यायचा. असा असाच ठेचा तुम्ही खलबत्त्यामध्ये ठेचून घ्या. मिक्सरमध्ये काढलेल्या ठेच्याला अशी चव लागत नाही जसं आपण खलबत्त्यामध्ये कुटून घेतो का तशी तशा पद्धतीचा. खूप मस्त असा टोमॅटोचा आंबट तिखट असा चटपटीत हा ठेचा तयार होतो. तुम्ही एकदा नक्की करून बघा. तुमच्या जे जेवणाची चव आहे का ती एकदम एकदम वाढणारच आहे ह्या ठेच्यामुळं. मस्त असं चटपटीत हा ठेचा तयार होतो. तर आता हा आपला ठेचा वाटून झालेला आहे. आता हा एका बाउलमध्ये काढून घेऊयात. आपण नॉर्मली ठेचा करतोच की, तर ह्या पद्धतीचा केला तर एकदम मस्त असा आंबट तिखट असा चटपटीत हा ठेचा तयार होतो. बघू शकता छान असा आपला हा ठेचा वाटला गेलेला आहे. हा आता एका बाउलमध्ये काढून घेऊयात आणि आता लगेच आपल्याला पुढच्या तयारीला सुद्धा लागायचं आहे, कारण झटपट आपल्याला हा स्वयंपाक बनवायचा आहे. अगदी अर्ध्या तासात हा स्वयंपाक तयार होतो. तर आता मी इथे लगेच कोशिंबीर करून घेणार आहे. तर इथे मी गाजर घेतलेला आहे. हा गाजर आपल्याला छान असा किसून घ्यायचा आहे. तर बघू शकता मी गाजर किसून घेतलेला आहे. त्याच्यामध्येच आपल्याला इथे काळं मीठ घेतलेलं आहे मी इथे अर्धा चमचा, ते घालून घ्यायचं आहे. अर्धा चमचा इथे मी जिऱ्याचं भाजलेल्या जिऱ्याचं पावडर आहे ते घालून घेतलेलं आहे. थोडंसं इथे चवीनुसार मीठ घालायचं आहे, कारण काळं मीठसुद्धा घातलेलं आहे आपण त्यामुळे. आता इथे कोथिंबीर घालून घ्यायची आहे. इथे मी दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, ते घालून घ्यायच्या आता. आणि इथे तेल आणि जिरे मोहरीचा मी इथे तडका तयार करून घेतलेला आहे, तो सुद्धा याच्यात ओतून घ्यायचा आहे. आणि या कोशिंबिरीला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी चटपटीत ही कोशिंबीर तयार होती. अगदी दह्याची आपल्याला या कोशिंबिरीत अजिबात गरज नाही. तुम्ही ह्या पद्धतीची कोशिंबीर नक्की करून बघा, तुम्हाला आवडेलच. आता उन्हाळ्याचे दिवस सुरू झालेले आहेत, तर आपल्याला जास्त काही खावंसं वाटत नाही. तर असं काही चटपटीत करून दिलं मुलांना तर घरच्यांना सगळ्यांना तर अगदी आवडीने जेवण करतील आणि एकदम पोट भरून हे जेवण करतील. त्यामुळे असे चटपटीत पदार्थ आपल्याला बनवावेच लागतात. तर तुम्ही ह्या पद्धतीची कोशिंबीर नक्की बनवून बघा. आता लगेच आपल्याला पराठा बनवून घ्यायचा आहे. तर इथे मी ह्याचे साधे त्रिकोणी आकाराचे पराठे बनवून घेतलेले आहेत. तर आपल्याला हा छान असा भाजून घ्यायचा आहे. नॉर्मल चपातीचाच मी हा पराठा बनवून घेतलेला आहे. आता हा पण आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. तर मस्त असा आपला हा पराठा भाजून झालेला आहे, अगदी टम्म फुगून आलेला आहे. तर आता लगेच ताट वाढायला घेऊयात आपण. तर ताटामध्ये तुम्ही बघू शकता एक एक पदार्थ, अगदी आपलं ताट एकदम पिवळ्या रंगाचं, हिरव्या रंगाचं आणि लाल रंगाचे असे मस्त चटपटीत पदार्थ तयार केलेले आहे. तर अगदी पाहणाऱ्याला एकदम आवडीने ताट पाहूनच त्यांचं जेवण्याचं मन होईल एवढी अशी चटपटीत आपण पदार्थ बनवलेले आहेत. एकदम साधा स्वयंपाक पण अगदी चटपटीत असा हा स्वयंपाक आपण केलेला आहे. खाणाऱ्याला अगदी पोटभर खातील आणि बघणाऱ्याला सुद्धा मस्त असं बघायला छान वाटेल आणि खाताना सुद्धा एकदम चव चव त्यांच्या जेवणाची अगदी लज्जत वाढेल मी म्हणू शकते. तुम्ही ह्या पद्धतीने जेवण नक्की बनवून बघा. आता उन्हाळ्याचे दिवस आहे तर काही खावं असं वाटत नाही, तर अशा पद्धतीने स्वयंपाक केला तर नक्कीच सगळे आवडीने खातील. तर तुम्हाला हा आजचा बेत कसा वाटला मला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत नक्की जास्तीत जास्तीत हा व्हिडिओ शेअर करा. तर मग भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.